सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर अडुसष्ट लाख सरकारी कर्मचारी आणि सत्तर लाख पेन्शनधारकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे पावसाळी अधिवेशनातून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के डी ए वाढीचा लाभ कधी? अधिवेशन निर्णयानंतर जुलै वेतन पेन्शनसोबत दिला जाईल वाढीव महागाई भत्ता. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार, या संदर्भात अधिकृत शासन निर्णय कधी निर्गमित होईल, याकडे राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचे लक्ष लागले आहे. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रलंबित असणारा महागाई भत्ताबाबत निर्णयाची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर वित्त विभाग मार्फत प्रस्ताव. प्राप्त माहितीनुसार राज्याच्या वित्त विभाग मार्फत राज्यातील सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव डी ए वाढीबाबतचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. सदर डी ए वाढ ही दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून लागू केली जाणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून डी ए थकबाकीसह वाढीव दोन टक्के महागाई भत्ता दिला जाईल. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण डी ए देखील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के इतका होईल. तर जुलै वेतनासोबत वाढीव डी ए. अधिवेशनात डी ए वाढीबाबतचा निर्णय घेतला गेल्यास राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै पेड इन ऑगस्ट वेतन पेन्शन देयकासोबत प्रत्यक्ष डी ए वाढीचा लाभ अनुज्ञेय केला जाईल.